शनिवारवाडा हे म्हणजे पेशवाईचं एक असं प्रतीक आहे जे पाहण्यासाठी आजही परदेशातून लोक येतात. पुण्यात आलं की पेठे पेठेत पेशवाई थाट दिसतो आणि अस्सल पुणेकरांच्या नाकावरही तो दिसतोच म्हणा. पेशवे म्हटलं की मला तरी पुणे हे एकच स्थळ आठवायचं, कारण लहानपणीपासून पुण्यातल्या भव्य दिव्य शनिवारवाडा आणि पुण्यातले आणखी वाडे या सगळ्यांनाच पेशव्यांचा प्रभाव असल्याचं पुस्तकांमधून वाचलं आणि आता प्रत्यक्षात ते पाहिलंय सुद्धा. पण एवढं सगळं पुण्यात असूनही शेवटचे पेशवे हे पुण्यात आणि महाराष्ट्रामध्ये न राहता उत्तर प्रदेशमध्ये का गेले? आता कोणी म्हणतं की सत्ता गेल्यामुळे ते गेले, तर कोणी म्हणतं कसला तरी करार झाला होता. आता नक्की कारण काय आणि उत्तर प्रदेशात ते कुठे स्थायिक झाले, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी बाजीराव द्वितीय यांच्याशी तह करून पेशवाईचा अस्त केला हे आपण सर्वच जाणून आहोत. दुसऱ्या बाजीरावांपर्यंत जाण्याआधी आपण पेशव्यांच्या घराण्यातील मुख्य व्यक्तींची आणि ते कोणानंतर पेशवे पदावर आले हे जाणून घेऊया. बाळाजी विश्वनाथ भट यांना छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र म्हणजे सातारचे शाहू यांनी पेशवाईची वस्त्र दिली. त्यांना पहिले बाजीराव आणि चिमाजी अप्पा हे दोन पुत्र होते. बाळाजी विश्वनाथ यांच्यानंतर पहिले bajirao peshwe झाले. पहिल्या बाजीरावांना नानासाहेब, समशेर बहादूर आणि रघुनाथराव असे तीन पुत्र होते. त्यांच्या मृत्यूनंतर नानासाहेब पेशवे झाले. नानासाहेबांना विश्वासराव, माधवराव आणि नारायणराव असे तीन पुत्र होते. त्यातल्या विश्वासराव पानिपतच्या युद्धात कामी आले, त्यामुळे नानासाहेबांनंतर माधवराव पेशवेपदी आले. माधवरावांचा मृत्यू झाल्यानंतर नारायणराव पेशवे झाले. मात्र नारायणरावांची शनिवार वाड्यातच हत्या झाली. त्यामुळे काही काळ पहिल्या बाजीरावांचे पुत्र रघुनाथराव यांनी पेशवेपद काबीज केलं. पण थोड्याच अवधीत नारायणरावांचे पुत्र सवाई माधवराव हे पेशवे झाले. रघुनाथरावांच्या एका पुत्राचं नाव बाजीराव रघुनाथ म्हणजेच दुसरे बाजीराव. सवाई माधवरावांचा शनिवार वाड्यातच कारंजावर पडून मृत्यू झाल्यावर दुसरा बाजीराव पेशवेपदी आले. तसं पाहता पेशव्यांचा म्हणजेच भट घराण्यातील शूर पुरुषांना फारसं आयुष्य लाभलं नव्हतं. पहिले बाजीराव यांना एकोणचाळीस, चिमाजी अप्पांना तेहतीस वर्ष, नानासाहेबांना चाळीस वर्ष, माधवरावांना सत्तावीस वर्ष, नारायणरावांना अठरा वर्ष, तर सवाई माधवरावांना एकवीस वर्ष आणि रघुनाथरावांना एकोणपन्नास वर्षांचं आयुष्य लाभलं. पण दुसरे बाजीराव या बाबतीत मात्र अत्यंत सुदैवी म्हणावे लागतील. त्यांना शहात्तर वर्षांचं आयुष्य लाभलं. अठराशे सतरा मध्ये पुण्यातल्या शनिवार वाड्यावर ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकला. अठराशे अठरा मध्ये भीमा कोरेगावच्या लढाईत पेशव्यांच्या सैन्याचा पराभव झाला. त्यानंतर पदावर असलेल्या दुसऱ्या बाजीराव यांनी जून अठराशे अठरा मध्ये ब्रिटिशांसमोर शरणागती पत्करली.
तेव्हा जनरल माल्कम या अधिकाऱ्यासोबत त्यांचा करार झाला. त्यात म्हटलं आहे की बाजीराव यांच्या सगळ्या अधिकारांचा ते त्याग करतील आणि दख्खनेत शांती राहावी या उद्देशानं एकाही दिवसाचा विलंब न करता हिंदुस्तान म्हणजेच उत्तरेकडे प्रयाण करतील. त्यांच्या कुटुंबातले जे कोणी मागे राहतील त्यांना लवकरात लवकर बाजीरावांकडे पोहोचवलं जाईल. त्यात असंही म्हटलं गेलं की माल्कम बाजीरावांचं आदरानं स्वागत करतील आणि त्यांना वाराणसी किंवा उत्तरेतल्या कोणत्याही पवित्र स्थळी निवासाची सोय करतील. पण बाजीरावांनी वाराणसी निवडलं नाही, त्यांनी निवडलं ते बिठूर. बिठूर म्हणजेच ब्रह्मावर्त. आता त्यांनी बिठूरच का निवडलं असावं बरं? तर दुसरे बाजीराव जेव्हा वाराणसीला आले तेव्हा तिथं बाकीचेही बरेच राजे होते जे आता पदच्युत झाले होते. त्यांच्यात स्वतःचं महत्त्व कमी होईल म्हणून स्वतंत्र स्थान असावं असं त्यांना वाटलं. ते त्यांना बिठूरमध्ये मिळालं. शिवाय तीर्थयात्रेसाठी आलेले काही मराठी परिवार सुद्धा इथे होते. बाजीराव ब्रह्मावर्ताला गेल्यावर तिथे त्यांना इंग्रज सरकारनं छावणीसाठी भागीरथीच्या किनाऱ्यावर सुमारे सहा मैल परिघाची जागा नेमून देऊन तिच्या चहू बाजूंना हद्दीच्या खुणांसाठी सोळा दगडी खांब रोवले होते. तिथेच बाजीराव पेशव्यांनी आपली छावणी स्थापन केली. त्यांचं लष्कर, स्वार, शिबंदी, हत्ती, घोडे, नोकर चाकर, बाजार बुनगे वगैरे मिळून नवीन गावच तिथे बसलं होतं. इंग्रज सरकारनं बाजीरावांच्या छावणीमध्ये त्यांचे राजकीय हक्क कायम ठेवून त्यांच्या बंदोबस्तासाठी एक वेगळा युरोपियन लष्करी अंमलदार कमिशनर म्हणून नेमला होता. तो दुसरे बाजीराव हयात असेपर्यंत काम करत होता. करारानुसार बाजीरावांना मरेपर्यंत पेन्शनही इंग्रजांनी द्यायची होती. ती रक्कम सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये प्रति महिना एवढी होती. दुसऱ्या बाजीरावांनी एकूण अकरा लग्न केली होती. त्यातली अठराशे अठरा पूर्वी सहा आणि बिठूरला गेल्यानंतर पाच लग्न झाली. मात्र त्यांचे सर्व पुत्र आणि अनेक मुली अगदीच बालवयात मृत्युमुखी पडत होते. त्यामुळेच त्यांनी धोंडोपंत म्हणजेच नानासाहेब, सदाशिवराव म्हणजेच दादासाहेब, गंगाधरराव म्हणजेच बाळासाहेब, पांडुरंग रावसाहेब यांना दत्तक घेतलं. असं म्हणतात की बिठूरला राहत असताना दुसऱ्या बाजीरावांनी केलेली एक महत्वाची पारख म्हणजे मणिकर्णिका तांबे. आता हे नाव तुम्हाला ओळखीचं वाटत असेल. या लहानग्या मुलीचा झाशीचे राजे गंगाधर पंत नेवळकरांशी करून दिलेला विवाह. लक्ष्मीबाईंचं मूळ नाव मणिकर्णिका तांबे असं होतं. त्यांच्या वडिलांचं नाव मोरोपंत तांबे होतं. दुसऱ्या बाजीरावांचे भाऊ चिमाजी यांच्याकडे मोरोपंत वाराणसीमध्ये काम करत होते. वाराणसीमध्येच मणिकर्णिका म्हणजे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म झाला. परंतु चिमाजींच्या निधनामुळे त्यांना वाराणसी सोडून दुसऱ्या बाजीरावांकडे म्हणजेच ब्रह्मावर्तमध्ये कानपूरच्या जवळ यावं लागलं. मणिकर्णिका बिठूरला सर्वांची लाडकी मुलगी होती, तेव्हा तिला छबेली असं म्हणायचे. परंतु तेव्हाच्या रीतीप्रमाणे बारा तेरा वर्षांची होऊनही मणिकर्णिकेचं लग्न झालं नव्हतं. शेवटी साधारण चाळीशी उलटलेल्या गंगाधरराव नेवाळकर या झाशीच्या राजाबरोबर तिचा विवाह झाला आणि तिथे जाऊनच तिचं नाव राणी लक्ष्मीबाई असं झालं. राणी लक्ष्मीबाईंचा नेवाळकरांशी विवाह होण्यामागे दुसरा बाजीराव यांची मोठी भूमिका होती.
दुसरे बाजीराव अठराशे अठरा पासून अठराशे एक्कावन्न पर्यंत मृत्यू येईपर्यंत बिठूरलाच राहिले. आता पेशवाईचा अंत होण्यास दुसऱ्या बाजीराव पेशव्यांना जास्त जबाबदार धरलं जातं. पण असं म्हणतात की जेव्हा ते सत्तेवर आलेले तेव्हाच परिस्थिती अगोदरच बिकट होती. कोणाचाही कोणालाही अंदाज येत नव्हता आणि त्यामुळेच काही इतिहासकार असंही सांगतात की दुसरे बाजीराव जेव्हा पेशवा झाले तेव्हा त्यांनी पहिल्याच दिवशी जाहीर करून टाकलं होतं की मी या सगळ्या वैभवाचा उपभोग घेण्यासाठी या पदावर आलेलो आहे आणि त्यामुळेच कदाचित त्यांना यासाठी जबाबदार धरलं जात असावं. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आणि मराठी माणसं ही महाराष्ट्रात पुरती नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात या अशाच ऐतिहासिक गोष्टींमुळे पोहोचली असावीत का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.